नमस्कार मित्र, आज आपण श्री सेवागिरी महाराजांचं हिंदकेसरी मानाचं पहिलं पुसेगावचं मैदान आहे, त्या मैदानात पोचलेलो आहे. आणि आत्ता बघ बघताय तुम्ही पाठीमागं सर्व तयार झालेले आहे, जवळजवळ नव्याण्णव टक्के तयारी पूर्ण झालेली आहे असं म्हटलं तरी चालेल. या संपूर्ण शंभर टक्के बॅरिकेड आहे, तुम्ही दिसत असेल तुम्हाला शंभर टक्के बॅरिकेड आहे. त्या बाजूलाही तसंच शंभर टक्के बॅरिकेड आहे खालीपर्यंत, एक म्हणजे नव्वद टक्के म्हणायचं, नव्वद टक्के बॅरिकेड आहेत. ह्या अशा सुसज्ज फाट्या आहेत सगळ्या. आपण आत्ता दोन नंबरच्या तासामध्ये आहे आणि हे संपूर्ण हे थांबायसाठी समोर जागा आहे, वरती डोंगरावरती बसायला जागा आहे. आणि मैदानाचे लॉट बाराचे मंदिरातली आरती झाली की त्याच्यानंतर लगेच लॉट सुरू होणार आहेत, हे असं मला आता कमिटीने सांगितलेलं आहे. आणि बरेचसे बैल आलेले आहेत, सगळे हॉटेल आलेले दिसत आहेत तिथं. आणि बैल एक शंभर एक आलेत, पण आपण पहिले काही घेतले नाहीत अगोदर. फक्त तुम्हाला आता हे तास दाखवायसाठी म्हणून मी इथं व्हिडिओ बनवतो. तास सुसज्ज बनवलेत, परंतु अजून आता फक्त अंतिम रेषा टाकलेली नाही. इथं काही किरकोळ किरकोळ काम राहिलेलं आहे. आणि कमिटीनं मी स सकाळी फोन केला होता आल्यानंतर की बैल मालक भरपूर आलेले आहेत, तर त्यांना पिण्याची पाण्याची सोय. सुशांत शेठला मी फोन केला होता तर त्यांनी लगेच दोन टँकर पाठवले, दोन, एक पूर्व बाजूला एक पश्चिम बाजूला. परंतु टॅक्टर टँकर ते लांब आहे त्यामुळं मला त्या व्हिडिओमध्ये घेता येणार नाही, परंतु टँकरही लगेच पाठवले. तर अशी कमिटी लगेच तत्पर आहे की मग उदाहरणार्थ मीच फोन केला की अहो इथं बैल मालक मला म्हणतात की पाण्याची सोय कुठं आहे, तर मी फोन केल्यानंतर अर्ध्या तासात टँकर आला. तर सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. आपण आता लॉट दाखवू. फक्त हे अपडेट देण्यासाठी मी फोन व्हिडिओ केला होता. तर पु पुढचे अपडेट लव लवकरच मिळेल. तर धन्यवाद.